मंडळी, नवरात्रात 9 दिवस उपास असतात बऱ्याच जणांचे आणि अशा वेळेला तर रोज आपण आहे ना खिचडी किंवा वरई तर खाऊ शकत नाही. आपल्याला आहे ना पोळी भाजी खायची सुद्धा इच्छा होते. तर अशासाठीच आहे ना आज आपण आहे ना खास राजगिऱ्याची पोळी किंवा फुलका हा व्हिडिओ करत आहोत. तर इकडे मी काय केलंय, एका भांड्यामध्ये एक बाऊल राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलंय छान आणि महत्त्वाचं म्हणजे फ्रेश असावं आणि त्यात थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जे पीठ भिजवायचं आहे ते कोमट पाण्याने आपण भिजवायचं आहे. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, कारण ह्याच्याने काय होतं की यांना त्या पिठामध्ये ग्लुटन फॉर्म होतं, थोडासा चिकटपणा येतो आणि आपण पोळी व्यवस्थित लाटू शकतो. यासाठी आपण आहे ना कोमट पाणी वापरणार आहोत. पीठ एकदा मळून झालं की थोडंसं तूप लावून आपण आहे ना एक 5 मिनटं ते झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर परत एकदा मळून घ्यायचं आणि नेहमीप्रमाणे आपण फुलके जसे लाटतो त्या पद्धतीने यांना फुलके लाटून घ्यायचे. आता मी इकडे 2 प्रकार दाखवलेले आहेत. पहिलं म्हणजे आहे ना फुलका कसा करायचा, त्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे आहे ना पोळी कशी करायची. तर अगदी साधी सोपी आहे. महत्त्वाचं म्हणजे जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी तर खूप सोपी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे फुलके आहेत गरम पाणी वापरल्यामुळे छान मऊ राहतात. एकदा फुलके भाजून किंवा मग छानपैकी यांना गॅसवर भाजून झाले किंवा तव्यावर भाजून झाले की त्याला महत्त्वाचं म्हणजे तूप लावायचं. फुलके ह्याच्याने अजून छान मऊ राहतात. आता ही जी राजगिऱ्याची पोळी किंवा फुलका जो आहे ती फक्त उपवासालाच नाही तर तुम्ही वेट लॉसच्या जर्नीमध्ये सुद्धा ही खाऊ शकता. आता या फुलक्याबरोबर तुम्ही कुठलीही भाजी खाऊ शकता, जसं की नवरात्रात भेंडीची भाजी किंवा मग लाल भोपळ्याची भाजी, ही तुम्ही रस्सा भाजीसुद्धा करून खाऊ शकता. नाही तर मग डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला ना आपण ह्याच्या आधी जो व्हिडिओ केलेला आहे बटाट्याचा रस्सा, तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की त्याबरोबर खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. जे नवीन सबस्क्रायबर्स आहेत किंवा जे नवीन व्ह्युअर्स आहेत ते आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. अशाच खूप छान छान व्हरायटी रेसिपीजसाठी नक्की व्हिडिओज बघा. Thank you.